नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 1 ऑक्टोबर रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. मान्सूनचे 4 महिने आज उलटले आहेत, म्हणजे मान्सून आजपासून संपलेला आहे. उद्यापासून म्हणजे 1 ऑक्टोबरपासून पोस्ट मान्सून सीझन हा सुरू होतो. पोस्ट मान्सून सीझनमध्ये मान्सूनच्या नंतरचा जो काही पाऊस होईल त्याचं मोजमाप केलं जातं. सर्वप्रथम आपण संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभरामध्ये नॉर्मल रेनफॉल आहे 868.6. याचबरोबर ॲक्च्युअल रेनफॉल म्हणजे सध्याचा विचार केला तर 934.8 एवढा पाऊस आपल्या संपूर्ण देशभरामध्ये झालेला आहे. काही राज्यामध्ये डिफिशियन्सी पण आहे, म्हणजे काही राज्यामध्ये सर्वसाधारण पडला आहे, काही राज्यामध्ये सर्वसाधारणपेक्षा जास्त मान्सून त्या ठिकाणी. मात्र संपूर्ण देशभराचा विचार केला तर 8% एवढा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे आजचा जो रेनफॉलचा जो रेकॉर्ड असेल याच्यामध्ये इन्क्रीज केल्यानंतर अजून थोडीफार इन्क्रीज होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम या मॅपनुसार जर पाहिलं तर या मॅपनुसार जो हिरवा कलर आहे हा हिरवा कलरमध्ये म्हणजेच सर्वसाधारणपणे पाऊस पडला. याचबरोबर जो निळा कलर आहे या निळा कलरच्या ठिकाणी मान्सून हा सर्वसाधारणपेक्षा जास्त प्रमाणामध्ये पडला. याचबरोबर जो ज्या ठिकाणी रेड कलर आणि ऑरेंज कलर आहे या ठिकाणी मात्र पावसाचं जो प्रमाण असेल थोडंसं कमी असलेलं पाहायला मिळालेलं आहे. याबद्दलचे व्हिडिओ, डिटेल्स व्हिडिओ म्हणजे आपल्या राज्यातील जे काही जिल्हे आहेत, संपूर्ण जिल्हे असेल त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणामध्ये मान्सूनचा पाऊस झाला हे आपण येणाऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनचा जो परतीचा प्रवास आहे तो अजूनही गुजरातचा उत्तर भाग, राजस्थान या भागामध्ये स्थित आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये मान्सूनच्या परतीचा प्रवासाला अजून जास्तपणे गती मिळणार आहे, कारण की कमी दाब क्षेत्र हा जवळपास विरळून गेलेला आहे, त्याचा प्रभावही कमी झाला आहे. त्यामुळे उत्तरेकडून दक्षिणेला वारं वाहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर 5 ऑक्टोबरला पश्चिम बंगालच्या दक्षिणेला म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होणार, हा कमी दाब क्षेत्र तयार होईल. त्या कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळेही राज्यामध्ये काही भागामध्ये पावसाची दाट शक्यता. हा जो पाऊस असेल तो गडगडाटीसहित विजेच्या कडकडासहित पडण्याची दाट शक्यता. आज रात्रीचा जर विचार केला, आज रात्री ही सांगलीचा दक्षिण भाग असेल, कोल्हापूर, शिराळा तालुका, याचबरोबर सातारा दक्षिण भाग, कराड, पाटण तसेच कोल्हापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये विजेच्या कडकडासहित पावसाची दाट शक्यता आहे. तसेच गडचिरोली आणि चंद्रपूरच्याही काही भागामध्ये आपल्याला आज रात्री पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात आपण पावसाचा विचार केला म्हणजे 1 ऑक्टोबरचा पावसाचा विचार केला, 1 ऑक्टोबरला पोस्ट मान्सून हा सीझन सुरू होतो आहे. त्या पोस्ट मान्सूनच्या वेळेलाही परतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा विचार जर केला तर मेघगर्जनेसह विजेच्या कडकडासहित पावसाची दाट शक्यता. सर्वप्रथम paschim Maharashtra चा विचार केला, अहमदनगरातील अकोले, संगमनेर, राहुरी नगर असेल, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्येही हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळणार, जास्त जोरदार नाही मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच याचबरोबर पुण्याचा भोर, पौड, राजगुरुनगरचा मध्यवर्ती भाग असेल आणि पुण्यात शहराचा भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. मात्र संपूर्ण घाटमाथ्याचा विचार जर केला घाटमाथ्यामध्येही विजेचा कडकडासहित हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा कराड, याचबरोबर पाटण असेल, सातारा, महाबळेश्वर, मेढा या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव, कराडचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहू शकतं. काही वेळापुरता दुपारनंतर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्याचा संपूर्ण जिल्हा असेल, सांगली, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहू शकतं. याचबरोबर शिराळा असेल, वाळवा असेल, पलूस असेल, तासगाव असेल या भागामध्ये विजय कडकडसहित 1 ते 2 ठिकाणी जोरदार व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा मोहोळ आणि याचबरोबर सोलापूर तालुका या 1 ते 2 ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा, जास्त ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी मात्र ड्राय weather त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. दिवसभर याही ठिकाणी उन्हाचा कडाका जास्त लागण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूर तर घाटमाथ्याचा संपूर्ण भाग, याचबरोबर गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये ही विजेचा कडकडसहित मुसळधार काही भागामध्ये हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर ढगाळ वातावरण दुपारनंतर राहू शकतं. आपण Konkan चा विचार केला, Konkan आतील पालघर, ठाणे, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, याचबरोबर ठाणे, रायगड आणि रत्नागिरीचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. त्या ठिकाणी टेम्परेचर वाढेल, गरमीचा त्रास आता हळूहळू नागरिकांना होण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये क्वचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त त्याही ठिकाणी पावसाची शक्यता नाही. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल त्याच ठिकाणी पावसाची शक्यता. याचबरोबर Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ती म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याही ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा उत्तरेकडील भाग असेल, लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा आणि हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी आपल्या हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस शक्यता नाही, मात्र त्याही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जालनाचा उत्तरेकडील भाग, जालना, भोकरदन तसेच छत्रपती संभाजीनगरचा मध्यवर्ती भाग असेल, वैजापूर, खुलताबाद, औरंगाबाद, कन्नड या भागामध्येही लाईटनिंग थंडरसहित हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला तर खानदेशमधील जळगाव जिल्हा, याचबरोबर धुळ्याचा उत्तरेकडील भाग असेल, सिंदखेड, शिरपूर या ठिकाणी ड्राय weather शक्यतो राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर साक्री या भागामध्ये मात्र हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. जास्त जोरदार नाही, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला तर अक्कलकुवा, भडगाव या उत्तरेकडील भागाला हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसेच जो दक्षिण तालुका असेल नंदुरबार, शहादा, नवापूर या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर मालेगाव, नांदगाव, निफाड, येवला हा भाग असेल, या भागामध्ये ड्राय weather राहू शकतो. मात्र जो पश्चिम भाग असेल सरगना, पेठ, दिंडोरी, कळवण, सटाणा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha चा संपूर्ण उत्तरेकडील भाग असेल, भंडारा, गोंदिया, Nagpur, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली उत्तर भाग संपूर्ण विभागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, स्थानिक ढग निर्माण होतील, त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा पांढरकवडा, मोरेगाव, राळेगाव तसेच उमरखेड, महागाव, पुसद हा भाग असेल, या भागामध्ये विजेचा कडकड असेल, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर गडचिरोलीचा दक्षिण भाग, अहेरी, इटापल्ली, चारमोसी आणि सिंचोरा या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.